नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. हिंगोली जिल्ह्यातील शिनगाव तालुका, या तालुक्यात बाबुळगाव नावाचं गाव आहे. या गावात गलांडे नावाचं कुटुंब राहत होतं. पती, पत्नी व दोन मुले असा त्यांचा परिवार होता. शेतीची कामे करून ते आपले उदरनिर्वाह करत होते. दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस या दिवशी अचानक त्यांच्या घरातून धूर निघत होता. गावातील सगळे लोक उठलेले होते. त्यामुळे गावातील लोकांनी गलांडे यांच्या घरातून धूर निघत असल्याचं सगळ्यांनी पाहिलं आणि एकच गोंधळ उडाला. ग्रामीण भाग असल्यामुळे वाऱ्यासारखी ही बातमी पोचली. त्यांच्या घरात मोठमोठ्यानं रडण्याचा आवाज येत होता. त्यामुळे सर्व गावकरी गलांडे यांच्या घरासमोर जमले. काही महिलांनी घरात प्रवेश केल्यानंतर तेथील दृश्य पाहून हैराण झाल्या. गलांडे यांचा मृतदेह जमिनीवर पडला होता. त्यांची पत्नी त्यांच्या शेजारी बसून मोठमोठ्याने रडत होती. महिलांनी पत्नीला विचारले तेव्हा तिने सांगितले, दारूच्या नशेत धूत असताना स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून जीवन संपवलं आहे असे तिने सांगितले. गलांडे यांचा मोठा मुलगा शेतात ट्रॅक्टर घेऊन गेला होता. तो देखील आता घरी आला होता. वडिलांचा मृतदेह पाहून तो देखील मोठमोठ्याने रडायला लागला. बाहेरगावचे पाहुणे मंडळी व इतर नातेवाईक कैलास मयत झाल्याचे सगळ्यांनी सांगितले. काही वेळानंतर पाहुणे मंडळी गलांडे यांच्या घरी यायला सुरुवात झाली. आता सकाळचे आठ वाजत आले होते. गावातील लोकही शेताकडे जाण्याऐवजी गलांडे यांच्या घराकडे धाव घेतली होती. कारण कैलास गलांडे याचे गावातील लोकांसोबत चांगले संबंध होते. त्यामुळे गावातील सर्व लोक गलांडेच्या घरी पोहोचले आणि हळहळ व्यक्त करू लागले. पाहता पाहता गावातील लोक आणि पाहुणे मंडळी जमले आणि कैलास याच्या मृतदेहाची संस्काराची तयारी सुरू झाली. दारात बांबू आणि बासे बांधण्याचं काम सुरू असताना लहान आणि मोठा मुलगा मोठमोठ्याने रडत होते आणि गावातील लोक आणि पाहुणे मंडळी त्यांना समजावण्याचं काम करत होते. घरातील कर्ता पुरुष गेल्यामुळे सर्वांनाच वाईट वाटत होते. अंत्यविधीची तयारी सुरू झाली. कैलास याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि त्याला आंघोळ घालणे सुरू झाले. त्यावेळी पाहुणे मंडळी कैलासला आंघोळ घालत असताना संशयास्पद गोष्ट त्यांच्या लक्षात आली. कारण गलांडे यांच्या शरीरावर अनेक जखमा दिसून आल्या. डोक्यावर देखील तीक्ष्ण हत्याराने जखम झाल्याचं दिसलं. याबाबत गावकऱ्यांनी मोठ्या मुलाला विचारले, मात्र त्याने सांगितले की मला काहीच माहीत नाही. परंतु जमलेले सगळे लोक आणि पाहुणे मंडळी याबाबत यांना शंका आली. त्यामुळे त्यांनी आंघोळ घालणे त्याच ठिकाणी थांबवले आणि जवळच असलेल्या गोरेगाव पोलीस स्टेशन ठाण्यात या प्रकरणाविषयी फोन केला. त्या ठिकाणचे पोलीस पथक कैलासच्या घरी बाबुळगाव येथे आले. पोलिसांनी कैलास गलांडे याच्या मृतदेहाची तपासणी केली असता गलांडेच्या शरीरावर अनेक ठिकाणी जखमा आढळून आल्या. यामुळे आता पोलिसांनाही संशय आला. ही आत्महत्या नसून त्याचा खून केला आहे असे पोलिसांच्या लक्षात आले. कैलास यांचा मृतदेह गोरेगाव आरोग्य केंद्रात पोस्टमार्टमसाठी पाठवून दिला. पोस्टमार्टम झाल्यानंतर कैलास यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात सोपवून दिला. काही दिवसानंतर पी एम रिपोर्ट आला. त्या रिपोर्टमध्ये धक्कादायक खुलासे झाले.
तीक्ष्ण हत्याराने त्यांचा खून केला होता आणि त्यांचा मृतदेह जाळून टाकण्यात आला होता. हे निष्पन्न झाल्यामुळे पोलीस लगेच कैलास यांच्या घरी पोहोचले. पोलिसांनी कैलास यांची पत्नी सुमित्रा तिला विचारपूस करण्यात आली. मात्र तिने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. मला यातलं काहीच माहीत नाही असे ती सांगत होती. त्यानंतर पोलिसांनी दोन्ही मुलांना विचारले, पण त्यांनीही सांगितले की याबाबत मला काहीच माहीत नाही. मात्र पोलिसांना प्रश्न पडला, खून कोणी केला असेल? नंतर पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवायला सुरुवात केली. तेव्हा मात्र सुमित्रा ही घाबरली आणि तेव्हा तिने सर्व सत्य सांगून दिले. आणि सुमित्राचं जबरदस्त प्लॅनिंग ऐकून पोलीसही हादरले. कैलास आणि सुमित्राचे वीस वर्षापूर्वी लग्न झाले होते. त्यांचा सुखी संसार सुरू होता. यातच त्यांना दोन मुले झाली आणि काही वर्षानंतर कैलास याला दारूचे व्यसन जडले. घर खर्चासाठी पैसा लागत होता, मात्र कैलास हा घरी पैसे देत नव्हता. कैलास हा शेतमजुरीचे कामे करायचा. आलेल्या पैशातून तो नुसतं दारूच प्यायचा. कामाचे सर्व पैसे तो दारूत उडवायचा. एवढंच नाही तर तो नेहमी पत्नीशी वाद घालायचा. रोज संध्याकाळी दारू पिऊन येणे आणि पत्नीशी वाद घालणे हे त्याचे नित्याचे झाले होते. त्यामुळे पत्नी सुमित्रा ही वैतागली होती. आता मुले देखील लहानाचे मोठे झाली होती आणि ते आपल्या शेतीतील कामे करत होते. मात्र कैलास याचे दारूचे व्यसन वाढतच होते आणि त्याचा त्रासही वाढतच होता. अशातच सहा जून दोन हजार पंचवीस या दिवशी मध्यरात्रीच्या सुमारास कैलास हा दारूच्या नशेत घरी पोहोचला. कैलास घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे त्याने पत्नीशी वाद घातला. तेव्हा पहाटेचे तीन वाजले होते. कैलास हा दारू पिऊन नेहमी वाद घालतो, त्यामुळे सुमित्राने त्याच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. सुमित्रा ही झोपायला गेली. हे पाहून कैलासला राग आला. त्याने घरातील भाजी कापण्याचा चाकू आणला आणि सुमित्रावर धावून गेला. सुमित्रा ही जागीच होती. तिनं पतीला चाकू घेऊन येताना पाहिलं आणि ती पटकन उठली. तिने त्याच्या हातातील चाकू हिसकावण्याचा प्रयत्न केला, मात्र कैलासने तिच्यावर वार केलेच. मात्र सुमित्राने मोठ्या चतुराईने ते वार आपल्या अंगाला लागू दिले नाही आणि तिने लगेच त्याच्या हातातून चाकू हिसकला आणि त्याच चाकूने त्याच्यावर पटापट वार करायला सुरुवात केली. कैलास हा रक्ताच्या थारोळ्यात खाली पडला आणि जागीच मृत पावला. सुमित्रा ही घाबरली. तिला पोलिसांची भीती वाटू लागली. बाहेर अंगणामध्ये बाईक उभी होती. त्या बाईकमधलं तिने पेट्रोल काढलं आणि पतीच्या अंगावर ओतलं व जाळून टाकलं. मृतदेह जळेपर्यंत ती त्याच ठिकाणी बसलेली होती. आता पहाटेचे सहा वाजले होते. तिने ओरडण्याचा बनाव केला, मात्र गावकऱ्यांनी तिचं बिंग फोडलं. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं आहे. पोलीस अधिक तपास करत आहे. सुमित्राच्या पतीला दारूचं व्यसन होतं. व्यसनामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहे. मात्र सुमित्राने असं करायला नको होते. तिने आपल्या पतीपासून वेगळं राहायचं होतं. तिने कायदा हातात घेतल्यामुळे तिचा संसार उद्ध्वस्त झाला आणि तिचे दोन मुले देखील अनाथ झाली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.